पिंपरी चिंचवडमधील वाहतूक बेशिस्तीचा लाजिरवाणा प्रकार समोर आलाय. सांगवीतील रक्षक चौकात फुटपाथावरून दुचाकी चालकांना चक्क परदेशी नागरिकांनी अडवत नागरी शिस्तीचा धडा शिकवलाय.
पिंपरी चिंचवडमधील सांगवी परिसरातील रक्षक चौक नेहमीच वाहतूक कोंडीसाठी ओळखला जाणारा हा चौक पुन्हा एकदा चर्चेत आलाय. वाहतूक कोंडीत अडकलेले अनेक दुचाकीस्वार नियम धाब्यावर बसवत थेट पादचाऱ्यांसाठी असलेल्या फुटपाथवरून वाहने चालवत होते. हे दृश्य पाहून तिथे उपस्थित असलेल्या काही परदेशी पर्यटकांनी संताप व्यक्त केला. बघ्याची भूमिका न घेता त्यांनी स्वतः पुढाकार घेत दुचाकीस्वारांना अडवलं आणि स्पष्ट शब्दात सांगितलं, हा रस्ता चालण्यासाठी आहे, वाहनांसाठी नाही. व्हायरल व्हिडिओमध्ये हे परदेशी नागरिक शांतपणे, ठामपणे दुचाकीस्वारांना फुटपाथ सोडण्यास सांगताना दिसतात. काही दुचाकीस्वारांनी लगेच आपली चूक मान्य करत वाहने मुख्य रस्त्यावर घेतली, तर काहींची भंबेरी उडाली. या घटनेनंतर सोशल मीडियावर नागरिकांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्यात. परदेशी नागरिकांना आपल्या नागरी शिस्त शिकवावी लागते ही शरमेची बाब असल्याचं अनेकांनी म्हटलंय. दरम्यान रक्षक चौकासारख्या संवेदनशील ठिकाणी पोलीस आणि सीसीटीव्ही असतानाही नियमभंग कसा होतो असा सवालही उपस्थित केला जातोय. परदेशी पाहुण्यांनी दाखवलेला हा आरसा पिंपरी चिंचवडकरांना शिस्तीचा धडा देणार का, हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे.